फुल श्वास घ्या, श्वास. एक, हे पाणी गुळापेक्षाही गोड झालं. दोन, हे पाणी साखरेपेक्षाही गोड झालं. तीन, खूपच गोड झालं, खूपच गोड आहे, खूपच गोड आहे. पिऊन बघ, खूपच गोड आहे पाणी, खूपच गोड आहे, चहापेक्षाही गोड आहे, खूपच गोड आहे, खूपच गोड आहे. कसं आहे पाणी? कसं आहे? गोड आहे. तर हा आपल्या जिभेला अशाच पद्धतीने बरं होतो. एकाला झोपा झोपा झोपा, शांत झोपा, निवांत. खूपच खूपच गोड चॉकलेट आहे, शरीरासाठी खूपच चांगले आहे. त्या चॉकलेट आपण आता या मुलीला देऊया. झोपा झोपा झोपा, शांत झोपा, निवांत झोपा, शांत झोपा. ह्या चॉकलेट आहेत, खूपच गोड आहेत. ह्या मी 1 2 3 म्हणलं की हे खायचे आहेत. ह्या चॉकलेट 1 2 3 म्हणलं की खायचे आहे. खूप गोड आहे, खूपच गोड आहे, खूप गोड चॉकलेट आहे. त्या चॉकलेट 1 2 3 म्हणलं की आपल्याला खायचं आहे. खूप गोड आहे, खूपच गोड चॉकलेट आहे. 1 2 आणि 3 खा, मस्त गोड आहे, खूप गोड आहे चॉकलेट. चॉकलेट खूपच गोड आहे, खूप छान आहे, अधिकच गोड आहे, ज्यामुळे तुमचे आजार बरे होणार आहेत. खूप छान चॉकलेट आहे, गोडच्या गोड आहे, खूपच गोड आहे, मस्त आहे, खूप गोड आहे. खा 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 खा, संपवायचे आहे. कसे आहे ते चॉकलेट?
गोड आहे.
किती गोड आहे? साधारण गोड आहे. ही कोणती चॉकलेट आहे? नाव काय सर चॉकलेटचं?
Sir melody.
Melody chocolate आहे, मेलोडी चॉकलेट. तुम्ही पण खा.
New York.
Chocolate कशी गोड आहे.
London berry, London berry आहे.
मेलोडी चॉकलेट. कोणती चॉकलेट आहे? मेलोडी चॉकलेट आहे. खा खा खा, खूप गोड आहे, खूपच गोड आहे चॉकलेट. मेलोडी चॉकलेट आहे. कोणती चॉकलेट आहे आणि कशी आहे? खूपच गोड आहे. दुधाची आहे का?
नाही.
हा.
किटकॅट.
कोणती आहे? बरं, कोणत्या तरी कंपनी गोड आहे ना? हा, खूपच गोड आहे. तर अशा पद्धतीनं चॉकलेट सुद्धा गोड आपल्याला लागते. खा, मस्त खा, छान वाटते, मस्त वाटते, प्रसन्न वाटते, खूपच बरं वाटते, मस्त वाटते, छान वाटते. झोपा झोपा झोपा, छान झोपा, निवांत झोपा, गाढ झोपा, शांत झोपा, निवांत झोपा, गाढ. याला लाईट ट्रान्स म्हणतो आपण. ट्रान्समध्ये जाण्याच्या आपल्या मेंदूच्या चार अवस्था आहे. आता या अनुषंगानं आपण आता जे बोलत आहोत, एकमेक क्वार्टर दारू पितात की नाही? एक क्वार्टरनं काहीच झालं नाही, दुसरी क्वार्टर, मग दुसऱ्या क्वार्टरनं काहीच झालं नाही, तिसरी क्वार्टर पितात आणि मग एका क्वार्टरनं अल्फामध्ये जातात, दुसऱ्यानं थिटामध्ये जातात, तिसऱ्यानं डेल्टामध्ये जातात, झोपून जातात, आहे की नाही? मग आपण म्हणतो हा बेवडा आहे, डोळा लागला. बघा, तीच अवस्था प्राप्त होते, पाणी पिलं तरी तीच अवस्था प्राप्त होते. तर आपण 1 2 3 म्हणलं तर पाण्याचा ज्यूस होते, पाण्याची दारू सुद्धा होते, पाण्याचा शेण होते, होते का नाही? लक्षात आलं ना आता तुमच्या?